डिफिकल्टला इझी आणि बोरिंगला इंटरेस्टिंग बनवूया. चला वॉरियर्स, english grammar शिकूया. हॅलो वॉरियर्स, मी सुप्रिया आणि तुम्ही पाहताय WARRIOR SUPRIYA YouTube channel, जिथे आपण english grammar इझी लँग्वेजमध्ये शिकणार आहोत. सो आजचा जो टॉपिक आहे, तर लास्ट व्हिडिओमध्ये मी त्याच्याबद्दल बोलले होते. आपण क्वेश्चन टॅगचे काही रूल्स पाहिले होते आणि क्वेश्चन टॅगवरचे practice questions मी तुमच्यासाठी घेऊन येईन असं मी तुम्हाला प्रॉमिस केलेलं. सो आजच्या व्हिडिओमध्ये आपण ते practice questions पाहणार आहोत. सो याच्यापूर्वी जर तुम्ही english grammarशी रिलेटेड कन्फ्युजिंग क्वेश्चनवाला जो मी एक व्हिडिओ अपलोड केलेला, जिथे क्वेश्चन टॅगचे रूल्स मी तुमच्यासोबत शेअर केलेले, जर ते लेक्चर तुम्ही पाहिलं नसेल तर ते पाहून घ्या, लिंक तुम्हाला एंड स्क्रीनला मिळून जाईल. ठीक आहे. सो आज लेक्चरचा फॉर्मॅट काय असणार आहे, तर स्क्रीनवरती एक क्वेश्चन दिसेल, क्वेश्चन तुम्ही रीड करायचा आहे, अर्थात तुमच्यासोबत मी पण तो रीड करणार आहे आणि त्याचा आन्सर काय असेल हे तुम्ही गेस करणार आहात. तुमचं एक आन्सर तुमच्या मनामध्ये फिक्स असेल, तुम्ही कमेंट करून सांगू शकता ते आन्सर अँड then मी तुम्हाला करेक्ट आन्सर सांगेन. सो लेक्चरच्या शेवटी तुमचा टोटल स्कोअर काय आहे, किती प्रश्नांची उत्तरं तुमची बरोबर आली आहेत हे तुम्ही मला कमेंट करून सांगणार आहात. ठीक आहे. सो आजच्या लेक्चरला सुरुवात करूयात. सगळ्यात पहिला क्वेश्चन आहे, none of us knew the way. Which one of the following is the correct tag question corresponding to the sentence above? म्हणजे सरळ सरळ क्वेश्चन टॅग तुम्हाला विचारलाय वरच्या सेंटेन्ससाठी करेक्ट क्वेश्चन टॅग कुठला असेल आणि सेंटेन्स आहे none of us knew the way. राज्यसेवा 2022ला आलेला हा प्रश्न आहे. Didn't we, did we, did none, did not of us. So इथे दोन गोष्टी तुम्हाला कळल्या पाहिजेत. एक तर वाक्य होकारार्थी आहे की नकारार्थी हे तुम्हाला फाइंड आउट करायचं आहे अँड then आपण क्वेश्चन टॅगमध्ये कुठलं सर्वनाम यूज करणार आहोत, कुठलं प्रोनाऊन यूज करणार आहोत, कुठला कर्ता घेणार आहोत हे तुम्हाला माहिती पाहिजे. सो वाक्याची सुरुवातच नननी झालेली आहे, याचा अर्थ निगेटिव्ह सेंटेन्स आहे, म्हणजे तुमचा टॅग जो असेल तो पॉझिटिव्ह व्हायला पाहिजे. मग आपण निगेटिव्हवाले जे ऑप्शन आहेत ते एलिमिनेट केले तर उत्तर आलं तुमचं पर्याय क्रमांक 2 आणि हेच या प्रश्नाचं बरोबर उत्तर असेल. म्हणजे जरी मला एक्झॅक्ट रूल माहिती नसेल, सेंटेन्स स्ट्रक्चर माहिती नसेल, इतकं जरी माहिती झालं की सेंटेन्स पॉझिटिव्ह आहे की निगेटिव्ह, तरी एलिमिनेशन मेथडने मी उत्तरापर्यंत पोहोचू शकेन. ठीक आहे. So none of us knew the way, did we, म्हणजे आपल्यापैकी कोणालाही रस्ता माहीत नव्हता. न्यू आहे, V2 आहे, पास्ट टेन्स आहे म्हणून इथे डीड आलेला आहे आणि नन ऑफ अस, असच्या ऐवजी आपण काय घेणार आहोत इथे, अर्थातच वी हे सर्वनाम आपण घेणार आहोत. नेक्स्ट क्वेश्चन आहे, Maya seldom visits Meena and company. Choose the correct question tag. Does she, doesn't she, did she, didn't she. आता इथे अगेन ज्यावेळेला मी रूल्स शेअर केले तिथे एक रूल तुमच्यासोबत शेअर केलेला होता आणि त्याच्यानुसार याचं उत्तर तुमचं यायला पाहिजे. बरेच जण ज्यांना माहिती नाही आहे त्यांना असं वाटेल की Maya seldom visits Meena and company हे सेंटेन्स तर निगेटिव्ह नाही आहे, सेंटेन्स पॉझिटिव्ह आहे, म्हणजे क्वेश्चन टॅग निगेटिव्ह व्हायला पाहिजे. बट वेट, सेल्डम सारखे शब्द, आणखी काही शब्द आहेत जे तुमच्यासोबत मी ऑलरेडी शेअर केलेत, परत एकदा शेअर करणार आहे. त्या वर्ड्सचा मिनिंग जवळपास नाही, जवळजवळ नाहीच असा होतो. म्हणजे जर ते शब्द वाक्यामध्ये वापरले असतील तर ते सेंटेन्स ॲटोमॅटिकली निगेटिव्ह सेन्समध्ये जातं आणि म्हणून मग त्याचा क्वेश्चन टॅग करताना पॉझिटिव्ह झाला पाहिजे. मग आता अगेन इथे आपण निगेटिव्हवाले ऑप्शन्स जर एलिमिनेट केले, डझंट शी, डिडंट शी हे दोन ऑप्शन एलिमिनेट होतील. आता डज शी आणि did she आहे. आता तुम्हाला इथे पाहायचं आहे की वर्ब जे आहे ते कोणतं आहे. विजिट्स आहे म्हणजे V1 आहे. V1 असेल तर तुम्ही do, does, did पैकी काय घ्याल, तर अर्थातच डू किंवा डज घ्याल. कशानुसार ठरेल ते? तुमच्या वाक्यामध्ये असणारी जी व्यक्ती आहे, जो कर्ता आहे त्याच्यानुसार ठरेल की सिंग्युलर आहे की प्लुरल आहे. मग इथे माया आहे, सिंग्युलर आहे, म्हणून डज शी असं येईल. ठीक आहे, कारण इथे विजिट्स आहे म्हणून या प्रश्नाचा आन्सर असेल answer option number 1, Maya seldom visits Meena and company, does she? Little, few, seldom, hardly, scarcely, only हे जे शब्द आहेत हे असतानाच नकारदर्शक आहेत. त्यामुळे हे शब्द जर वाक्यामध्ये वापरले गेले तर क्वेश्चन टॅग करताना त्याचा क्वेश्चन टॅग होकारदर्शक किंवा पॉझिटिव्ह होणार आहे, ही गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची. ठीक आहे, next question, use your common sense याचा क्वेश्चन टॅग करायचा आहे. Won't you, can't you, will you, shouldn't you. आता वाक्य वाचल्यानंतर तुमच्या लक्षात येते की V1नी वाक्याची सुरुवात झालेली आहे, म्हणजे हे जे वाक्य आहे हे कसं आहे, आज्ञार्थी वाक्य आहे. ठीक आहे, मग ज्यावेळेला आज्ञार्थी वाक्य असतं त्यावेळेला त्याचा क्वेश्चन टॅग करताना आपण काही रूल्स पाहिलेत. आज्ञार्थी वाक्य असेल तर क्वेश्चन टॅग कसा होईल, पण त्या वाक्याचा सेन्स एखाद्यावरती सक्ती करणं, एखाद्याला ओरडून सांगणं, खडसावणं, दरडावणं असा असेल तर त्याचा क्वेश्चन टॅग कसा होतो, या गोष्टी आपण पाहिल्यात. मग आता यूज your common sense जेव्हा मी म्हणते त्यावेळेला मी समोरच्याला खडसावते की तुझा कॉमन सेन्स यूज कर, तू करू शकत नाहीस का. ठीक आहे, मग याचा क्वेश्चन टॅग कसा होईल, ऑब्विसली निगेटिव्ह होईल आणि तो कांट you असा होईल. ठीक आहे, पण इथे जर पोलाईट रिक्वेस्ट असती तर will you असं असतं, म्हणजे please close the door, will you असा तो क्वेश्चन टॅग होतो. ठीक आहे, सो आज्ञार्थी वाक्यामध्ये जर खडसावणे, सक्ती असा अर्थ होत असेल तर त्याचा क्वेश्चन टॅग करताना कांट you असा केला जातो. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन आहे I am not worried about what he says. I am not worried about what he says. Choose the appropriate question tag from the following to fill in the blank. Am I, aren't I, isn't I, don't I. आता इथे एक गोष्ट लक्षात घ्या, ऑप्शन्स तुम्हाला म्हणजे हा आयोगाचा प्रश्न आहे, सो मी ऑप्शन्स जसेच्या तसे दिलेत, पण इथे तुम्हाला कन्फ्युजनमध्ये टाकणारे दुसरे ऑप्शन्स पण असू शकतात, जसं की डझंट ही, ठीक आहे, किंवा डज he. आणि इथे आपण ऑब्व्हियसली कन्फ्यूज होऊ शकतो, कारण इथे I am not worried आहे, what he says पण आहे. सो ज्याने प्रॉपरली अभ्यास केला नाही त्याला कन्फ्युजन होणार की मी नक्की कुठल्या सेंटेन्सनुसार घेऊ. अगेन मग कंडिशनल सेंटेन्सेस जे आपण पाहिलेले होते तिथले जे रूल्स मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत तर परत ते तुमच्या लक्षात यायला पाहिजेत. आता इथे जर आपण पाहिलं I am not worried about what he says, या सेंटेन्समध्ये आपण I am not worried याच्याशी रिलेटेड क्वेश्चन टॅग करणार आहोत. So I am not worried negative sentence आहे, म्हणजे टॅग तुमचं पॉझिटिव्ह असायला पाहिजे. निगेटिव्हवाले ऑप्शन्स निघून गेले, पर्याय क्रमांक 1 आलं बरोबर उत्तर, am I. So इतकं इझी आहे. I am not worried about what he says, am I. I एमचं वाक्य जर होकारदर्शक असेल तर क्वेश्चन टॅग आरंट I असा होतो, पण जर ते विधान नकारार्थी असेल तर एम आय असा क्वेश्चन टॅग होतो. नेक्स्ट क्वेश्चन आहे add a question tag to the following sentence. खालच्या सेंटेन्सचं परत तुम्हाला टॅग करायचं. He does not like you, he does not like you, easy आहे. No he does not, does he? You are not liked by him, does he? Does he like you? You are liked, isn't it? आता अगेन इथे तर क्वेश्चन टॅगचा करेक्ट आन्सरवाला ऑप्शनच नाही आहे, म्हणजे असं असायला पाहिजे होतं he does not like you, does he, पण असा तर ऑप्शन नाही आहे. अशा वेळेला काय करायचं? हा प्रश्नसुद्धा MPSCने विचारलेला प्रश्न आहे. ज्या वेळेला आपण एखाद्या ॲक्टिव्ह आणि पॅसिव्ह व्हॉइसचं सेंटेन्स तुम्हाला विचारलं जातं आयोगाकडून, त्यावेळेला एका गोष्टीची काळजी घ्यायची जी आपल्याला इथे पण पाहायला मिळते, या क्वेश्चनमध्ये पण पाहायला मिळते, की जर तुमचं सेंटेन्स पॅसिव्ह व्हॉइसमध्ये असेल, you are not liked by him, does he, तर आपण त्या सेंटेन्सला आधी सरळ करतो, सिम्पल सेंटेन्समध्ये कन्वर्ट करतो अँड then त्याचा टॅग करतो. So you are not liked by him, he does not like you. जर पॅसिव्ह व्हॉइसमध्ये सेंटेन्स दिलेलं असेल तर त्याला तुम्ही ॲक्टिव्हमध्ये कन्वर्ट कराल आणि त्याच्यानुसार तुम्ही टॅग कराल. म्हणजे you are not like by him हे ॲक्टिव्हमध्ये कसं होतं, he does not like you, आणि याच्यानुसार त्याचा टॅग कसा होईल, डज he. म्हणूनच इथे पण डज he आलेलं आहे, जसं की इथे तुम्हाला ऑप्शन्समध्ये पाहायला मिळते, you are not liked by him, does he. ठीक आहे. सो इथे आरंट you किंवा आर यू नाही येते. रिझन काय, तर तुमच्या लक्षात आलं असेल, ॲक्टिव्ह आणि पॅसिव्ह व्हॉइसची जर रचना असेल तर काळजी घ्यायची की जर पॅसिव्ह व्हॉइसमध्ये सेंटेन्स दिलेलं असेल तर त्या सेंटेन्सला तुम्ही आधी ॲक्टिव्ह व्हॉइसमध्ये कन्वर्ट कराल आणि मग त्या सेंटेन्सचं तुम्ही क्वेश्चन टॅग कराल. क्लिअर आहे? याच्यासाठी ॲक्टिव्ह आणि पॅसिव्ह व्हॉइसचे रूल्स माहिती पाहिजेत, त्याच्या tricks माहिती पाहिजेत, त्याचं उत्तर पटकन काढता आलं पाहिजे.
एका व्हिडिओची लिंक एंड स्क्रीनला देते, जिथे ॲक्टिव्ह आणि पॅसिव्ह व्हॉइस तुम्हाला जर कठीण जात असेल तर अगदी 2 सेकंदात सुद्धा तुम्ही त्याची उत्तरं काढू शकता. इतक्या इझी वेने त्याचे रूल्स विथ tricks मी तुम्हाला शिकवलेले आहेत. सो ते लेक्चर हे लेक्चर झाल्यानंतर न पाहता बघायचं. ठीक आहे. सो पॅसिव्ह व्हॉइसचं जर वाक्य असेल तर क्वेश्चन टॅग ॲक्टिव्ह व्हॉइसमध्ये करायचं. ठीक आहे. Next question, taxes are high in this country, doesn't it, do they, aren't they, don't they. आता इथे 4 ऑप्शन दिले, तुम्हाला ओळखायचं आहे करेक्ट कुठला आहे. सेंटेन्स काय आहे? Taxes are high in this country, म्हणजे इथे तुम्हाला टॅक्सेस आर आहे, सेंटेन्स तुमचं पॉझिटिव्ह आहे, टॅग तुमचा निगेटिव्ह असायला पाहिजे. मग पॉझिटिव्हवाला ऑप्शन आहे का इथे? एक आहे, एकच ऑप्शन एलिमिनेट झाला. इथे आर आहे म्हणजे तुमच्या सेंटेन्समध्ये आरंट यायला पाहिजे, पण त्याच्या आधी इथे पाहायचं टॅक्सेससाठी आरंटच येईल, म्हणून मग आरंटवाला ऑप्शन तुम्हाला शोधायचा आहे. तुमचा डझंट आणि डोंटवाला ऑप्शन एलिमिनेट झाला, उत्तर आलं आरंट दे. तसं तर इथे एलिमिनेशनची गरज नाही, कारण याचे उत्तर तुम्ही सहज इझिली काढू शकतात. म्हणजे टॅक्सेस आर हाय म्हटले, सो आरंट दे हे तर तुम्ही सहजच गेस करू शकता. ठीक आहे. So taxes are high in this country, aren't they, कारण टॅक्सेस हे अनेकवचनी आहे म्हणून आपण दे घेतलेलं आहे. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, few people knew the answer. Again first question, first or second question जो घेतला होता त्याच्यानुसार हा रूल जो आहे तो इथे लागू पडेल. Few people knew the answer, which will be the correct question tag of the above sentence? Do they, don't they, did they, didn't they. आता इथे तुम्हाला समजून घेणं गरजेचं आहे की फ्यू पीपलनी म्हणजे फ्यू पीपल असं सेंटेन्समध्ये आहे, हे पॉझिटिव्ह आहे की निगेटिव्ह आहे? ऑब्व्हियसली फ्यूचा अर्थ जवळजवळ नाही असा होतो, म्हणजे हे सेंटेन्स पॉझिटिव्ह झालं, सॉरी निगेटिव्ह झालं. मग याचा जो क्वेश्चन टॅग असेल तो कसा असेल? पॉझिटिव्ह असेल, होकारदर्शक असेल, म्हणून तुमचं उत्तर येईल did they. का डू का नाही येणार? रिझन काय आहे? इथं न्यू आहे, V2 आहे, पास्ट टेन्स आहे, म्हणून did they हे तुमचा आन्सर येईल. ठीक आहे. Little, few, seldom, hardly, scarcely, only हे जर शब्द असतील, हे शब्द नकारदर्शक असतात, त्याच्यामुळे याचा जो क्वेश्चन टॅग होतो तो होकारदर्शक होतो. नेक्स्ट क्वेश्चन आहे, Peter broke a jug. Easy question आहे. ब्रोक V2 आहे म्हणजे इथे तुमचं डीड यायला पाहिजे, पण पॉझिटिव्ह सेंटेन्स आहे म्हणजे did not यायला पाहिजे. पीटर आहे, Peter is a boy, so he यायला पाहिजे. सो काय येईल? Didn't he. पर्याय क्रमांक 1 असेल या क्वेश्चनचा answer. Peter broke a jug, didn't he. सहाय्यकारी क्रियापद नाही आहे म्हणून V2 नुसार तुम्ही डीड घेतलेलं आहे. ठीक आहे.
नेक्स्ट आहे Let us play cricket. लेटसच्या सेंटेन्सेसचा rule पण मी तुम्हाला सांगितलं की वाक्यामध्ये जर लेटस असेल तर त्याचा question tag at any condition तो सेमच होतो. तो कुठला असेल? Shall we, were we, have we, can we. अर्थात shall we. Let us play cricket, shall we, म्हणून पर्याय क्रमांक 1 हे याचा आन्सर आहे. जर वाक्याची सुरुवात लेट असनी होत असेल तर त्या वाक्याचा क्वेश्चन टॅग शाल we असा होतो. नेक्स्ट क्वेश्चन आहे have some more rice. Have some more rice. आता इथे तर आम्हाला I O sorry I, you, we, he, she, it, they काही नाही सापडत आहे. मग कसं काय याचं करायचं? Have some rice आहे, will you, won't you, don't you, haven't you. हॅवनी वाक्याची सुरुवात झाली आहे. Have some more rice याच्यामध्ये आम्हाला आज्ञा पाहायला मिळते, कमांड पाहायला मिळते आणि जर कमांड असेल तर त्या वाक्याचा जो क्वेश्चन टॅग आहे तो कसा होतो? Will you होतो. म्हणून याचं करेक्ट आन्सर काय असेल? Option 1, will you. ठीक आहे. Have some more rice असं जेव्हा मी म्हणते, समोरच्याला मी रिक्वेस्ट करते, आग्रह करते की आणखी थोडा भात घ्या, सो तिथे will you येणार आहे. पण हेच जर एखाद्याला खडसावलेलं असेल, रागवून सांगितलेलं असेल तर तिथे कांट you येतं. ठीक आहे, फक्त वाक्याचा सेन्स तिथे लक्षात घ्यायचा आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे they mustn't do that. They must not do that असं हे सेंटेन्स आहे. Mustn't they, must they, का can they, must that. आता लक्षात घ्या, दे आहे म्हणजे सेंटेन्सच्या एंडला तुमचं देच आलं पाहिजे. दे इथे, इथे, इथे. ठीक आहे. मस्ट not आहे, मस्ट not असेल तर सेंटेन्स निगेटिव्ह आहे, म्हणजे तुमचं पॉझिटिव्ह असायला पाहिजे. सो मस्ट दे, पर्याय क्रमांक 2 असेल तुमच्या प्रश्नाचं करेक्ट आन्सर. नेक्स्ट क्वेश्चन आहे someone stole my pen in the class. Someone stole my pen in the class. आता इथे समजायला पाहिजे समवन ठीक आहे, पण स्टोल, स्टोल काय आहे? V2 आहे. मग जर V2 असेल तर तिथे काय यायला पाहिजे? डीड यायला पाहिजे. सो did आणि डिडंट आहे, बट स्टोल आहे, सेंटेन्स पॉझिटिव्ह आहे, टॅग तुमचा निगेटिव्ह होईल. सो डिडंट दे, समवनसाठी काय येईल? दे येईल. याच्याशी रिलेटेड रूल्स आपण पाहिलेले आहेत, लेक्चर पाहिलं नसेल तर पाहून घ्या. Someone stole my pen in the class, didn't they. Next question आहे if you study hard you will get good marks. Again इथे थोडंसं कन्फ्युजन होईल जर रूल्स पाहिले नसतील, माहिती नसेल तर. कंडिशनल सेंटेन्सेसमध्ये जेव्हा आपण क्वेश्चन टॅग करतो त्यावेळेला आपण मेन क्लॉजमध्ये जे वर्ब दिलेलं आहे त्याच्यानुसार टॅग करत असतो. So if you study hard हा आहे माझा subordinate clause, you will get good marks हा आहे माझा मेन क्लॉज. सो याच्यानुसार माझा टॅग बनेल. ऑप्शन्स काय आहेत? Didn't you, don't you, will you, won't you. You will get good marks positive sentence आहे म्हणजे त्याचा निगेटिव्ह होईल वोंट you. Option 4 असेल तुमचं correct answer. If you study hard you will get good marks, won't you. Conditional सेंटेन्समध्ये main क्लॉजमध्ये जे क्रियापद असतं त्याच्यानुसार टॅग करतात. नेक्स्ट आहे the car is being repaired. Again हे सेंटेन्स कदाचित बिंगमुळे तुम्हाला कन्फ्युजन होऊ शकतं. The car is being repaired, is it, isn't it, be not it, being not it. So ह्याचं जे आन्सर आहे हे सिम्पल सेंटेन्ससारखंच असतं. The car is being repaired, is आणि कार याच्यानुसारच होईल, इजंट it. जर वाक्यात कंपाऊंड टेन्स येत असेल तर त्यावेळी जे सहाय्यकारी क्रियापद आहे त्याचीच पुनरावृत्ती केली जाते, बीइंगचं काही संबंध नाही आहे. ठीक आहे, इजनुसारच तुमचं जे काही सेंटेन्स आहे, जर the car is not being repaired असं जर असतं तर तिथे is it आलं असतं. इथे is being आहे म्हणून इजंट it आहे. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन आहे, you are new around here, are you, isn't it, is it, aren't you. You are new around here, काय होईल या सेंटेन्सचं tag? You are new around here, aren't you. जरी शॉर्ट फॉर्म दिलेला असेल, ठीक आहे, शॉर्ट फॉर्म दिलेला असेल तरी तिथे टॅग करताना कन्फ्यूज व्हायचं नाही. दुसरा एक, ज्या वेळेला हॅडचं सेंटेन्स येतं, I had किंवा I would, या दोन्हीचं शॉर्ट फॉर्म या पद्धतीने लिहिला जाईल. सेंटेन्स कुठल्या टेन्समध्ये आहे त्याच्यानुसार तुम्हाला समजेल वूडचं सेंटेन्स आहे की हॅडचं आहे. हॅड नंतर जनरली V3 येतं, सो त्याच्यानुसार तुम्ही डिसाईड कराल की पुढे हॅडंट येणार आहे की वुडंट येणार आहे. ठीक आहे, सो ती एक काळजी घ्यायची. नेक्स्ट क्वेश्चन आहे, he used to play chess. He used to play chess. Options काय आहेत? Used he, did he, didn't he, shouldn't he. आता युज्ड टू आहे, युज्ड V2 आहे, युज्ड V2 आहे आणि युज्ड टूचं सेंटेन्स असेल तर त्याचं ज्यावेळेला आपण टेन्स करतो, क्वेश्चन टॅग करतो, त्यावेळेला त्याचं डीड होतो, पण हे सेंटेन्स पॉझिटिव्ह आहे म्हणून डिडंट ही असं याचा आन्सर येईल. नेक्स्ट क्वेश्चन आहे, one boy can do this work. One boy can do this work. One boy can do this work. Can he, can one, can't one, can't he. आता इथे लक्षात घ्या, वन बॉय म्हटलंय म्हणजे इथे स्पेसिफिकली एका बॉयबद्दल आपण बोलतोय. सो can positive आहे, सो तुमच्या सेंटेन्समध्ये कांट यायला पाहिजे. उत्तर तुमचं कांट वन कांट ही मध्ये असेल, पण इथे बॉय म्हटलेलं आहे स्पेसिफिकली म्हणून कांट ही असा याचा आन्सर येईल. ठीक आहे, one boy can do this work, can't he. One जर बॉयसाठी किंवा गर्लसाठी कुठल्याही म्हणजे पर्टिक्युलर एका थिंगसाठी वापरलेला असेल तर तिथे क्वेश्चन टॅग करताना त्याच्यानुसारच केला जाईल. बट या क्वेश्चनमध्ये जसं दिलं आहे one can do this work, हे वन कोणासाठी यूज केलं आहे माहिती आहे का आपल्याला? नाही. अशा वेळेला टॅगमध्ये वनचं वनच राहील. ठीक आहे, one can do this work, can't one, कारण इथे पॉझिटिव्ह आहे, सो कांट वन. पर्याय क्रमांक 2 जे आहे ते तुमचं करेक्ट आन्सर येईल या क्वेश्चनच्या बाबतीत. One can do this work, can't one. वनचा question tag वननेच केला जाईल, पण जर वन हे ही, शी किंवा कोणासाठी पर्टिक्युलर व्यक्तीसाठी वापरलेला असेल तर त्याच्यानुसार तो क्वेश्चन टॅग केला जाईल.
नेक्स्ट क्वेश्चन आहे Children love ice cream. आता चिल्ड्रन हे सिंग्युलर आहे की प्लुरल आहे? अर्थात प्लुरल आहे. मग सिंग्युलर येईल का इथे? नाही येणार. इजंट तर येणार नाही. Do, don't, aren't येईल. इथे निगेटिव्ह सेंटेन्स आहे का नाही? पॉझिटिव्ह आहे, म्हणजे टॅग तुमचं निगेटिव्ह यायला पाहिजे. सो आरंट किंवा डोंटमध्ये आन्सर असायला पाहिजे. पण चिल्ड्रन आर आहे का नाही? इथे लव आहे, V1 आहे, सो इथे don't they असं त्याचं आन्सर येईल. ठीक आहे, children love ice cream, don't they. Next question आहे सिलेक्ट the correct sentence. दोन सेंटेन्सेस आहेत, MPSCने विचारलेले सेंटेन्सेस आहेत. Everyone warned you, didn't they? I am living in London, are you? 100% कन्फ्युजनवाला question आहे. कुठलं करेक्ट आहे? Only A, only B, both, neither. आता लक्षात घ्या, इथे दिलेली दोन्हीही सेंटेन्सेस करेक्ट आहेत. पहिलं तर ठीक आहे, everyone warned you, didn't they, warned आहे, V2 आहे म्हणून डिडंट आलेला आहे, एव्हरी वन आहे म्हणून दे आलेला आहे. पण सेकंड सेंटेन्समध्ये काय गडबड आहे? I am living in London, aren't I असायला पाहिजे, इथे आर यू का आहे? रिझन हे आहे की याचा जर आपल्याला क्वेश्चन टॅग करायचा असेल तर ते आरंट I येईल, but I am living in London, are you हा एक वर्बल क्वेश्चन आहे, येस नो टाईप क्वेश्चन आहे आणि येस नो टाईप क्वेश्चनसाठी या प्रकारची रचना जी आहे, या प्रकारचं सेंटेन्स स्ट्रक्चर जे आहे ते फॉर्म केलं जातं. म्हणून सेकंड सेंटेन्ससुद्धा करेक्ट आहे. I am living in London, are you म्हणजे मी लंडनमध्ये राहत आहे, तुम्ही राहताय का या अर्थाने. I am living in London, aren't I हे क्वेश्चन टॅगचं करेक्ट सेंटेन्स असेल, पण वर्बल क्वेश्चन जो दिलेला आहे तो हा करेक्ट आहे, म्हणून दोन्हीही सेंटेन्सेस इथे बरोबर आहेत. ठीक आहे, सो या लेक्चरमध्ये आपण टोटल 20 क्वेश्चन्स पाहिलेले आहेत. या 20पैकी तुमचे किती करेक्ट आलेले आहेत हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगणार आहात. तुमचा स्कोअर जो आहे तो तुम्ही मला कमेंट करून सांगणार आहात. आणि इंग्लिशमधला जो टॉपिक तुम्हाला टफ जातो, ज्या टॉपिकवरती तुम्हाला वाटते की व्हिडिओ घेऊन यायला पाहिजे, तो टॉपिकसुद्धा तुम्ही कमेंट करून मला सांगू शकता. मी निश्चितपणे त्या टॉपिकवरचा नेक्स्ट व्हिडिओ जो आहे तो घेऊन येण्याचा प्रयत्न करेन. असेच व्हिडिओज या आपल्या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून मी तुमच्यासाठी घेऊन येत आहे. सो चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, शेअर नक्की करा आणि हां, प्रश्नांची उत्तरं कमेंटमध्ये नक्की द्या. लवकरच भेटूयात पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you.